Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
पद्मश्री डॉक्टर सिंधुताई सपकाळ माई म्हणजे ममतेचा अथांग झरा. मुलांसाठी त्यांनी अखेरपर्यंत संघर्ष केला, व्याख्यानं दिली, प्रेरणा दिली. अनेक संस्था मुलांना फक्त जेवण, निवास देतात, पण माईंचे व्हिजन खूप मोठे होते. शिक्षण देणे, स्वतःच्या पायावर उभे करणे, त्यांच्या विवाहाची जबाबदारी सांभाळणे, माईंनी एक क्षणही मुलांना वाऱ्यावर सोडले नाही. माई खऱ्या अर्थाने आई होत्या. ममता बाल सदन हे माईंच्या ममतेने आणि संस्कारांनी घडवलेले खरे माहेर घर आहे, असे प्रतिपादन आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे यांनी केलं आहे. पद्मश्री डॉक्टर सौ सिंधुताई सपकाळ म्हणजेच माई यांच्या जन्मदिनानिमित्त आणि बालदिनाच्या दुहेरी आनंद सोहळ्याच्या निमित्ताने ममता बाल सदन बालगृह कुंभारवळण येथे माईंच्या स्मृतींना साजेशा उत्सवाचा भव्य आणि भावनिक कार्यक्रम अत्यंत उत्कट वातावरणामध्ये पार पडला. या कार्यक्रमामध्ये ते अध्यक्षस्थानावरून मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी मुख्य प्रमुख अतिथी म्हणून दैनिक पुण्यनगरीचे संपादक श्रीकांत साबळे, सत्कार मूर्ती दत्ता भोसले, स्टेट बँकेचे अध्यक्ष निखिल वर्तक, ममता बाल सदन संस्थेचे अध्यक्ष दीपक गायकवाड, ममता सपकाळ, विनय सपकाळ उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना डॉक्टर नितीन वाघमोडे यांनी मनापासून व्यक्त केलेले शब्द उपस्थितांच्या मनाला भावून गेले. ते म्हणाले, माईंचा वाढदिवस आणि बालदिन एका दिवशी साजरा होणे हा ईश्वरी योगायोग आहे. कदाचित देवानेच माईंच्या कार्याला सलाम करण्यासाठी हा दिवस एकत्र जुळवून आणला असावा. माईंच्या कार्याची आठवण काढताना ते भावूक झाले. भावनिक स्वरात त्यांनी एक आठवणही जागी केली. माझी माईंशी कधी भेट झाली नाही, बोलणेही झाले नाही, पण माईंना पद्मश्री मिळाल्याची बातमी ऐकली त्या क्षणी मला जे समाधान, आनंद वाटलं तो कधीही विसरू शकत नाही. डॉक्टर वाघमोडे यांनी मुलींना प्रोत्साहन देत अतिशय मनापासून एक आश्वासक शब्द दिला. तुम्हाला केंद्रीय लोकसेवा आयोगाची तयारी करायची असेल तर मला जरूर कळवा. पुणे किंवा दिल्लीला जावे लागले तरी मी तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहीन. त्यांच्या या आश्वासक, प्रेमळ आणि करुणेने भरलेल्या शब्दांनी संपूर्ण सभागृहात भावनिक आणि कृतज्ञतेचे वातावरण निर्माण झाले. यावेळी ममता सपकाळ, दीपक गायकवाड, दत्ता भोसले, निखिल वर्तक यांची भाषणे झालीत. त्यांच्या भाषणामधून माईंच्या आठवणी जिवंत झाल्या. माईंच्या स्मृती, त्यांच्या ममतेचा सुगंध आणि त्यांच्या कार्याचा प्रकाश यामुळे हा उत्सव केवळ कार्यक्रम न राहता एक संवेदनशील, प्रेरणादायी आणि मनाला स्पर्शून जाणारा सोहळा ठरला. कार्यक्रमात मान्यवर अतिथींचे शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह भेट देऊन स्वागत करण्यात आले. चिमुकल्या मुलींनी कार्यक्रमात विविध सांस्कृतिक उपक्रम, नृत्य, नाट्य, गीत आणि कला प्रदर्शनाद्वारे आपली कलागुण सादर केले. कार्यक्रमाची सुरुवात वंदे मातरम गीत आणि माईंच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून झाली. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी ममता बाल सदन संस्थेचे सर्व कर्मचारी वृंद आणि महिला यांनी परिश्रम घेतले. प्रास्ताविक अधीक्षिका स्मिता पानसरे, संचालक मुकेश चौधरी, सारिका कुंजीर आणि मिनल सपकाळ यांनी केले. सोलापूरमधील अवली सामाजिक कार्यकर्ते दत्ता भोसले यांनी गेल्या अनेक वर्षांपासून आर्थिक अडचणीत असलेल्या कुटुंबांच्या मृत व्यक्तींचे विनामूल्य अंत्यसंस्कार करून मानवी सेवेचे अनोखे उदाहरण घातले आहे. त्यांच्या योगदानासाठी माईंच्या संस्थेने आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे यांच्या हस्ते आणि संपादक श्रीकांत साबळे यांच्या उपस्थितीत दत्ता निवृत्ती भोसले यांना माहेरचा सन्मान देऊन गौरव केला. बालदिन सोहळा माईंचा जन्मदिन आणि जान्हवी हिच्या वाढदिवसाचे औचित्य आहे असे तिहेरी संगनमतातून मुलींनी मोठ्या आनंदाने केक कट केला. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी अधीक्षिका स्मिता पानसरे, सुजाता गायकवाड, संजय गायकवाड, गोपाल गायकवाड, मंजू गायकवाड, ज्योती गायकवाड, जनसंपर्क अधिकारी मुकेश चौधरी, प्रसन्न गायकवाड, पवन गायकवाड, रितेश जांभूळकर, मोनिका क्षीरसागर, संगीता कणसे, रवी ओव्हाळ, नाना कुंभारकर यांच्यासह समस्त कर्मचारी वृंद आणि मुलींनी अथक परिश्रम घेतले.
हा भारतासाठी बालदिन असतो. आणि जसं मी ममता दिदींशी बोलत होतो, मला वाटतं की माईनी हा त्या मुलांसाठी अनेक वर्ष कार्य करतायत, इतकी मुलं त्यांनी सांभाळली. मला वाटतं की त्यांनी तो वाढदिवस अडॉप्ट केला असावा की मुलांचा वाढदिवस बालदिन असतो तर तोही माझा वाढदिवस, कारण माई तुम्ही जितकं ऐकलं मुलांची शिकली होत्या माई, बरोबर. पण खरंच किती मोठा योगायोग आहे हा. मला ममता दिदींनी सांगितलं की खरोखर त्यांचा वाढदिवस हा 14 फेब्रुवारी, 14 नोव्हेंबरलाच होता. आणि असा योगायोग हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि तो योगायोग फक्त माईंच्याच बाबतीत झाला, कारण ईश्वरालाही माहीत होतं की पुढं त्या इतक्या साऱ्या मुलांचं संगोपन करणार आहे. आज इथं त्यांच्या वाढदिवसानिमित्त बालदिनाच्या सेलिब्रेशनसाठी इथं उपस्थित असलेले, ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केले ते माननीय श्रीकांत साबळेजी, संपादक दैनिक पुण्यनगरी, जे सध्या या आश्रमला माईंच्या पावलावर पाऊल ठेवून सांभाळत आहेत आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये इतकी सुंदर अशी इमारती तयार होत आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर तयार होत आहे. ते दीपस्तंभ नव्हता, त्यांनी स्वतःहून स्वतःची वाट निर्माण केली, स्वतःहून सर्व गोष्टी ठरवल्या, स्वतःहून काम सुरू केलं. आणि आपण जसं आता ऐकलं की पैशा पैशासाठी त्यांनी परिश्रम केला, पैशा पैशासाठी त्या लोकांकडे गेल्या, व्याख्यानं दिली. आणि हे सगळं करत असताना बऱ्याचदा मी बघतो की बालसुधारगृह आहे, आश्रम आहे, मग तिथं फक्त आणि फक्त निवास आणि जेवण ह्या दोन गोष्टी, ह्या मूलभूत गोष्टींकडेच लक्ष दिलं जातं आणि बाकीच्या गोष्टी विसरल्या जातात. पण माईंमध्ये एक विजन होतं. माईंनी जे विजन ठेवलं होतं की मुलगा असो किंवा मुलगी असो, ते फक्त त्यांचं शिक्षणच नाहीये तर त्यांचं लग्न लावून देईपर्यंत त्यांनी काम केलेलं आहे. म्हणजे त्यांना बाहेर असं वाऱ्यावर कधी सोडलं नाही त्यांनी. म्हणजे शिक्षण दिलं किंवा 18 वर्षापर्यंत संगोपन केलं की माझी जबाबदारी संपली असं नाही. माई ह्या सदैव आई म्हणून राहिल्या आणि त्यामुळे त्यांचं इतकं मोठं कुटुंब आहे. तुम्ही जे म्हणला होता की इतके सगळे जावई इथे येतात, इतक्या सगळ्या सुना इथे येतात, येणारच ना, कारण त्यांच्यासाठी ते माहेरच आहे, त्यांच्यासाठी घरातली माणसं ती इथंच आहेत. आणि तीच जी प्रथा पुढं दत्ताभाऊ तुम्ही चालू ठेवलेले, मुमताजताई तुम्ही चालू ठेवलेले, खरंच बरं वाटलं. आणि कसं आहे की तुम्हाला माईंचा आशीर्वाद आहे, त्यामुळं संस्था ही मोठीच होत जाणार आहे. आज तुम्ही म्हणाल की पहिल्यांदा 20 मुलींपासून इथं
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.